P S storyteller, कथांचे अनोखे विश्व. चला तर सुरुवात करूया आजच्या कथेच्या भागाला. कथेचे नाव आहे मेड फॉर इच अदर, भाग सत्ताविसावा, लेखिका प्राची सुळे. उद्या होणाऱ्या सासरच्या घरी जायचे तर साडी कुठली नेसायची हा विचार करत मानिनी तिच्या साड्यांच्या कपाटासमोर गालात हसत उभी होती. रात्रीची जेवणं झाल्यावर सारं आटपून अंगणातल्या खाटेवर अभिजित आणि नंदा बोलत बसले. नंदाच्या मनात अभिजितला विचारण्यासारखे खूप काही होते आणि तिला त्या साऱ्यांची उत्तरे हवी होती. सई आईकडे झोपली होती. यदाकदा उठलीच तर आई आहेत. बाहेर चंद्राचं शीतल चांदणं पडलं होतं आणि थंड वारा वाहत होता. अभिजित बडीशेप चघळत निवांत बसला होता. अहो. काय? मला काही प्रश्न पडले आहेत, त्यांची उत्तरं हवी होती, मिळतील का? नंदा पटकन बोलली. अभिजितनी चमकून तिच्याकडे पाहिले. चंद्राचा प्रकाश थेट तिच्या चेहऱ्यावर पडला होता, पण चेहऱ्यापेक्षा तिच्या डोळ्यातली उत्सुकता पाहून त्याला नवल वाटले आणि थोडं हसूही आले. विचार, काय तुझे प्रश्न आहेत? तो खाटेवर तिच्याकडे तोंड करून बसत बोलला. बघा, रागवायचे नाही हां. नंदा त्याच्याकडे बघत बोलली. अगं रागवायचे काय? तू काय माझ्या प्रेम प्रकरणाबद्दल विचारणार आहेस का? अभिजित हसत बोलला. आता चमकायची वेळ नंदाची पुरे नंदाची होती. थट्टा पुरे हां, रात्र झाले. तू तू मी मी करत राहणार का आपण? विचार ना. अभिजित डोळे मोठे करत बोलला. काल कुठल्या पार्टीला गेला होता? नंदा जराही वेळ न दवडता बोलली. एका व्यावसायिकाने सगळ्यांसाठी गेट टुगेदर ठेवलं होतं, अभिजित म्हणाला. पण बघताना वाटत नव्हतं की. हा काय प्रश्न झाला? वाटत नव्हतं म्हणजे? नंदाचा रोख न समजल्याने अभिजित बोलला. तुम्ही रागवणार नाही आधीच बोलला आहात, तरी पुन्हा सांगते, तुम्ही आणि अबीर भाऊजी असे काही तया असे काही तयार होऊन गेला होता की जणू पार्टीला नाही तर लग्नाला जाते असं वाटत होतं आणि कोण्या बड्या समारंभाला निघालात. रात्र होती आणि शांतता होती म्हणून, नाहीतर अभिजित पोट धरून जोरात हसत सुटला असता. किती लहान मुलासारखं बोलली ती. तरी त्याने हसत तिच्या खांद्यावर हात ठेवलेच. अहो काय करताय? अंगणात आहोत आपण, कोणी बघेल ना. नंदा अंग चोरून घेत बोलली. बघू दे ना, काय चोरी आहे का माझ्याच बायकोशी बोलायची? किती दिवसांनी असा निवांत वेळ भेटलाय आणि तुझे प्रश्नही आहेत की सोबतीला. अभिजित हसत बोलला.
जाऊ दे, तुमची मस्करी संपत नाहीये. नका देऊ उत्तर. चला आत जाऊया. नंदा उठण्याच्या मूडमध्ये बोलली. तोच अभिजीतने तिचा हात पकडत तिला खाली बस गं म्हटले. देतो सगळी उत्तरे. नंदा, काल आम्ही खूप मोठे उद्योजक श्री व्यंकटेश सावकार यांच्या पार्टीला गेलो होतो. त्यांच्या मुलीचा बर्थडे होता. काय? त्यांच्याकडे? आणि ते कसे तुम्हाला ओळखतात? नंदाचा परत साधा प्रश्न. अगं तो माणूस खूप मोठा असला ना तरी मनाने खूप साधे आणि सज्जन आहेत. त्यांच्या संपर्कात आलेल्या माणसाला ते विसरत नाहीत आणि अबीरला ते विसरणे कदापि शक्य नाही. अभिजीत बोलून गेला. का का विसरणे शक्य का नाही सांगा मला? नंदाने हट्ट केला. अभिजीतने शेवटी तुकड्या तुकड्याने सांगणं थांबवलं आणि नंदा त्याची बायको आहे, त्याच्या सुखदुःखांची साथी. तिच्यापासून काय लपवून ठेवणे त्याला जमेना. त्याने एकदा तिच्या डोळ्यात रोखून पाहिले आणि सांगायला सुरुवात केली. देविका घरातून पळाली, ते अबीरच्या टेम्पोत चढली. तिथून तिचा प्रवास सितारा सिंग बनून आपल्या घरात आला. त्यानंतर ते प्राणावर बेतलेले भयानक भयंकर नाट्य, तिथून कमिशनरांच्या ऑफिसमध्ये, मग स्वतः व्यंकटेश सावकारांनी त्यांचे आभार मानून त्यांना दिलेलं आमंत्रण, सारे संगतवार सांगितले. आपण एक काल्पनिक जादुई कथा ऐकत आहोत असा भास नंदाला झाला. ती भान हरपून आणि कानाला ताण देऊन ऐकत होती. तोच तिचे डोळे एकदम पाणावले. हे एवढं सगळं झाले, घडले. आपण रोज एकाच छताखाली राहतोय, रात्री एकाच खोलीत झोपतोय, पण तुम्हाला एकदाही मला यातलं काहीही सांगावेसे वाटले नाही. मी घरी असते, बाहेर कुठे जात नाही म्हणून काकूबाई वाटले का? मी सुद्धा बी ए फर्स्ट क्लास आहे निदान. नंदाला रडू आले. ए नंदा, काय चुकीचा विचार करतेस गं पटकन. जर असं असतं तर आत्ताही कुठलीही उत्तर देऊन तुला चूप केले असते. कशाला एवढं सांगितलं असतं? अगं हे सगळं इतक्या लवकर घडते की तुला सांगायला वेळ तर मिळू दे. आणि तुझ्यापासून मी काही लपवेन असं कसं वाटलं? आठव, कधी काय लपवलं आहे का? अभिजीतने तिला काहीही बोलायला शिल्लक ठेवले नाही. आपण इतक्या लवकर पूर्वग्रह केला याने ती खजील झाली. तसं नाही म्हणायचे होते मला. पण म्हणालीस ना, हरकत नाही, ते जाऊ दे आता. अहो, अबीर भाऊजी आणि त्या सावकारांची मुलगी देविका यांच्यामध्ये तसलं काही? हो आहे. म्हणजे त्या दोघांनी त्यांच्या प्रेमाची कबुली दिली कालच्याच पार्टीत, आणि तीही माझ्या व जितूच्या समोर. दोघे समंजस आहेत. मला माझ्या भावावर पूर्ण विश्वास आहे. शेवटी आबांचे संस्कार आहेत. नंदाने तोंडात बोटं घातली. काय म्हणता? खूपच धीट म्हणायची दोघं. आता देविकाला तिच्या बाबांना आणि इथे आणि इथे आम्हाला आबांना सांगायचे आहे. जरा कठीण आहे पण मॅनेज करायला हवे, तेही लवकरात लवकर. एकतर ते सर्जेराव घाटगे त्यांचा मुलगा तर त्यांच्या बहिणीचं स्थळ घेऊन ऑफिसमध्ये पोचला. त्यांचं प्रकरण बंद करायला हवं. अभिजीत मान झटकत बोलला. अय्यो, अहो बरं झालं हा विषय निघाला. नंदा डोळे मोठे करत बोलली. का? काय झाले?
त्या सर्जेराव घाटगेंनी स्वतः फोन केला होता आज. आबांशी बोलले. ते तिथून काय बोलले ते माहीत नाही, पण इथून मी ऐकले. आबा त्यांना म्हणाले, असं म्हणता? ठीक आहे. एक डाव भेटलं की इशाही नीट बोलता येतो अन अबीरही मानिनीला बघेल. तुम्ही समधी या उद्या. मी माझ्या दोन्ही मुलांना लवकर बोलावून घेईन. उद्या ती मानिनी आणि तिच्या घरचे सारे इथे लग्नाच्या बोलणीसाठी येत आहेत. काय? अभिजीत ताडकन उठून उभा राहत बोलला. जरा जोरातच बोलला. हळू बोला, ओरडता कशाला? नंदा बोलली. नंदा, तू मला हे आत्ता सांगतेस? अभिजीत वैतागून बोलला. घ्या, आत्ता कसं? मगाशी माझी वेळ होती, आता तुमची आली. अहो, ही गोष्ट घरचे मोठे म्हणून आबाच तुम्हा दोघांना सांगणार ना? तिथे आबा असताना मी चोंबडेपणा करू का? मला कसं समजणार तुम्हाला आबांनी सांगितले आहे की नाही? नाहीतरी रात्री आपल्या रूममध्ये गेल्यावर मी तुम्हाला बोलणारच होते. आता इथे एवढे विषय निघाले तेव्हा हा पुढे आला. पण आता काय? नंदाने जे स्पष्टीकरण दिले ते पटण्यासारखे होते. तिची चूक नव्हतीच, पण त्याला टेन्शन आले. कालच मानिनी समोर आली आणि उद्या चक्क घरी येते. फारच हुशार आणि चलाख आहे ही मुलगी. काय डाव खेळणार आहे काही समजत नाहीये. उद्या सकाळी आधी अबीरला हे सांगायला हवे. आता झोपला असेल. कदाचित आबा नाश्ता करायला सांगतील. काहीतरी कारण करणे गरजेचे आहे. मानिनीला थांबवायला हवे. उद्या अबीर व जितूशी बोलायला हवे. अभिजीत विचार करत राहिला. आता जास्त विचार करू नका, उशीर झालाय. चला आत जाऊ. उद्या काय तो निर्णय घ्या. नंदा त्याला आत नेत बोलली. तरी अभिजीतने तिला मानिनी आणि तिचे कारनामे याबद्दल काही सांगितले नव्हते. नाहीतर रात्रही पुरली नसती. दोघे आत गेले. त्याने वाड्याचे दार लावून घेतले. आता तर अबीरला आपण कोण आहोत ते कळले. काल पार्टीत त्यांनी पाहिलं तेव्हा त्याला सारा भूतकाळ आठवला असणार. आपल्या गुलदस्त्यात असलेलं मानिनी हे नाव मोनाच आहे हे समजलं. त्याला कळू नये म्हणून जातीने सोशल मीडियावर स्वतःचा एकही फोटो ठेवला नाही. सगळे फोटो सगळं कसं काटेकोरपणे केलं. पण काल तो समोर आला आला तो आला आणि सरळ त्या देविकाला प्रेमाची कबुली देतो. मी समोर असताना पुन्हा तसाच अपमान. या अपमानाच्या बदल्यात जळत तरी किती वर्ष राहायचे या मोनाने? काय हवं होतं? थोडी मौज मजाच ना? पण त्याने झिडकारलं, नाकारलं मला. सभ्यतेचा बुरखा घालून मिरवतो काय? आता उद्या समजेल त्याला ही मोना काय आहे. अरे बदल्याच्या, द्वेषाच्या, अपमानाच्या आगीत देशच्या देश नष्ट झालेत. रक्ताचे पाट वाहिलेत. इथे तर तुला फक्त तुझी जागा दाखवून देणार आहे. बस, संपला माझा बदला मग. युद्धात आणि प्रेमात सगळं क्षम्य असतं. अबीर, मी येते उद्या. बघ वाचवता येते का स्वतःला. बेडवर उताणे झोपून मोना पुन्हा भूतकाळाला वर्तमानात आणत होती.
नाश्ता टेबलवर जाण्याआधी अभिजीतने अबीरला गाठले. काल रात्री नंदाने सांगितलेले त्याच्या कानावर घातले. अबीर, आज संध्याकाळी ते सगळे पाच वाजता येत आहेत. दादा, त्या मानिनीचंही अतिच होतोय हा. तिला सुधारण्याची संधी येतोय तर ही घरपर्यंत पोहोचली. ते सगळं जाऊ दे, पण आज हे आबांसमोर येत आहेत तेव्हा ती मुलगी काय म्हणेल याचा नेम नाही. अबीरची अचानक तंद्री लागली. त्याला अभिजीत काय म्हणतोय समजत नव्हते. त्याचे डोळे कुठल्या तरी विचाराने चमकत होते. अबीर, काय विचार करतोयस? काही सुचतंय का? त्याने विचारले. दादा, माझा निर्णय झालाय. कसला निर्णय? अभिजीतने विचारले. येऊ दे मानिनीला, ती जे म्हणेल ते मान्य आहे मला. मी लग्न करायला तयार आहे. अबीर एकदम शांतपणे बोलला. काय? अभिजीत जोरात बोलला. वेडबीड लागले का तुला? लग्न करणार आणि तेही त्या मोनाबरोबर? दादा शांत हो, उगाच राग करू नकोस. हे बघ, सिंपल आहे. जर तिला माझ्याशी लग्न करायचे आहे तर करू दे, मी आहे तयार. अभिजीत म्हणाला. बावळट मुला, मग देविकाचं काय? दोघांनी प्रेमाच्या आणाबाख्या घेतल्या त्या ते काय? आणि देविकाला हे कळलं तर काय होईल? अभिजीतला अचानक अबीर असं काय बोलतोय ते कळेनासंच झालं. देविका समंजस आहे, मान्य, मी माझी प्रेमाची कबुली दिली, पण ती समजून घेईल. समजावेन मी तिला. तू नको काळजी करूस, होईल सगळं नीट. पुन्हा तो शांतपणे बोलला. काय खाक सगळं नीट होईल? अरे मूर्ख मुला, तू अचानक तुझा निर्णय घेतोस, देविकाला समजावून बोलतोस, याला काय अर्थ आहे? ते काही नाही, त्या मोनाकडे मी बघतो आज. नाही तिला अपमानित करून घराबाहेर घालवले तर नाव नाही लावणार. अभिजीत अबीरकडे खाऊ की गिळू या नजरेने बघत बोलला. दादा, परत सांगतो, मी जो विचार केलाय तसंच करणार. जर मोनाला माझ्याशी लग्न करायचे आहे तर माझी ना नाही, माझं ठरलंय. आणि दादा, आज येत नाही मी ऑफिसला. तसंही पाच वाजता ते लोक येणार, त्याआधी आपल्याला यायला हवं. माझी एक दोन छोटी कामं आहेत ती करून घेतो. दादा प्लीज, हा माझ्या आयुष्याचा प्रश्न आहे, तू नको यात पडू. आणि तूही लवकर ये ऑफिसमधून. अबीर त्याच्याच तंद्रीत बोलत होता. अभिजीत फक्त वि विस्मयकारकपणे त्याला बघत राहिला. काय बोलला हा आता? त्याच्या आयुष्याचा प्रश्न आहे, तू यात पडू नको म्हणजे मी कोणीच नाही याचा? माझा काहीच अधिकार नाही याच्यावर? मी परका? अभिजीतला अबीरचे शब्द जिवारी लागले. त्याचा रागही आला. पण ठीक आहे, सोडू दे त्याला त्याचा प्रश्न, मी फक्त बघेन. अभिजीत ऑफिसला निघून गेला. जितू, कुठे आहेस? काय करतोयस? कुठे म्हणजे काय अबीर? अरे कामावर रुजू झालोय मी. एका पार्टीकडून पेमेंट घ्यायला जातोय, तिथून डायरेक्ट ऑफिसला जाईन. तू आहेस ना ऑफिसमध्ये? जितूने विचारले. बरं ऐक, पार्टीचं पेमेंट घे आणि शाहीर हॉटेलजवळ ये, महत्त्वाचे बोलायचे आहे. तिथून तू जा ऑफिसला. अबीर बोलला व फोन कट केला.
अरे पण. काय मुलगा आहे, सरळ फोन कट करतो. ठीक आहे, जावं तर लागणार. जितू पार्टीकडे निघाला. जितूने पेमेंट कलेक्ट केला व शाहीर हॉटेलच्या रस्त्याला लागला. अबीरला भेटायला. त्याने बाईक पार्किंग लॉटजवळ लावली. समोर अबीर उभा होता, पण तो एकटा नव्हता. कोणीतरी अजून एक होता. नजरेला जोर देऊन जितूने पाहिले. अरे हा तर आपला खबऱ्या, प्रेमानंद उर्फ परम्या. जितूने ओळखले. घाईत तो त्यांच्याजवळ पोचला. हाय दोस्तो हो. परम्या, खुफिया मिशनवर का? चला आत बसू, जितू बोलला. तिघे आत आले. हॉटेलमध्ये जास्त गर्दी नव्हती. एक बाजू पूर्ण मोकळी होती. तिथल्या टेबलाजवळ तिघे बसले. वेटरला तीन स्पेशल चहा सांगितला. बोल मित्रा, कशी आठवण केलीस? परम्या अबीरकडे बघत बोलला. प्रेमानंद, लास्ट टाइम तिची कुंडली काढून समोर ठेवली होतीस, तिचीच अजून माहिती काढायची आहे. आणि तीही आजच्या आज. आता सकाळचे फक्त दहा वाजतायत. मला रात्री नऊपर्यंत माहिती मिळाली तरी चालेल, पण आजच. माझ्याकडे वेळ मुळीच नाहीये. आज येणारं वादळ मी थांबवणार आहे. ओके अबीर, थोडी कल्पना दे. कसली माहिती हवी आहे तिच्याबद्दल? ती कोण, तिचं नाव, तिचं खानदान याची माहिती लास्ट टाइमला दिली होती. आता कुठली हवे? परम्याने अचूक विचारले. जितूने त्यांच्या संभाषणात भाग घेतला नाही. तूर्तास तो फक्त ऐकत होता. प्रेमानंदा, मानिनीला माझ्याशी लग्न करायचे आहे. पण हे लग्न नसून धोका आहे. ती काहीतरी चुकीचं करणार आहे, माझं मन मला सांगतंय. आणि ह्या दोन्ही घरांना नामुष्की होणार आहे. तिच्या मनात काय आहे कळत नाहीये. ते तू शोधून काढ, अबीर बोलला. वेटरने तीन स्पेशल चहा आणून दिला. चहाचा घोट मनाला रिफ्रेश करायला पुरेसा होता. अबीरने खिशातून काही पैसे काढले व परम्यासमोर ठेवले. अजूनही देईन, पण माहिती हवी, अबीर बोलला. तुझ्याकडे बघून तू आतून खूप अपसेट आहेस हे समजतंय. ठीक आहे मित्रा, घेतलं तुझं काम. आज रात्री रिपोर्टिंग करेन, प्रेमानंद बोलला. Thanks यार, तुझे उपकार होतील, अबीर बोलला. दोस्ता, thanks म्हणून परकं करू नकोस. तुझा प्रॉब्लेम तो माझा प्रॉब्लेम असं समजून काम करेन. तू काळजी करू नकोस, तुला निराश नाही करणार, परम्या म्हणाला. उत्स्फूर्तपणे अबीरने त्याचे हात हातात घेतले. ऑल the best, तो बोलला. पाच मिनिटांत प्रेमानंद तिथून निघून गेला. अबीरने जितूकडे पाहिले. त्याच्या तोंडावर तर बारा वाजले होते. अबीरला हसू आले. काय झालं? तुझ्याकडे पाहून हसतोय, अबीर म्हणाला. हे बरं आहे, काय चाललंय ते सांगायचं नाही आणि हसायचं, जितू नाराजीने बोलला. जित्या, तुझ्यापासून काही लपवून ठेवले आहे का? मग अबीरने जितूला अभिजितदादाने सांगितले ते सगळं कानावर घातले.
बाप रे, केवढी भयंकर आहे ही मुलगी. पिच्छा सोडत नाही तुझा. तिच्यात तर आता. शर्टच्या बाह्या वर करत जितू बोलला. राहू दे दोस्ता, मदत लागली तर नक्की मागेन. ठीक आहे, तू आता ऑफिसला जा. कॅश खूप आहे, नीट घेऊन जा. अबीर त्याला म्हणाला. संध्याकाळचे पाच वाजले. आई, बाप, आबा, नंदावहिनी आणि छोटी सई छान तयार झाल्या. आबाही तयार होते. झोपाळ्यावर बसून झोके घेत होते. अबीरने त्याची तयारी संपवली. एकदा आरशात पाहिले व बाहेर आला. या या चिरंजीव, आज ठरवणीचा कार्यक्रम उरकूनच टाकू. काय ती पसंती करा. सर्जेराव त्यांच्याबरोबर समधी फॅमिली आणतायत. ही सोयरीक जुळली तर लवकर लग्नाचा बार उडवून टाकू. कसं? आबा म्हणाले. जसं तुम्ही म्हणाल आबा, अबीर बोलला. पण आबा, ही ठरवणी असं कसं म्हणता येईल? अबीर सूचक बोलला. म्हणजे काय ते? नाही समजलो. आबा, हा बघण्याचा कार्यक्रम म्हणता येईल. आजच तर मानिनी आणि मी एकमेकांना बघणार आहोत. तुम्हा मोठ्यांना काय बोलायचं असेल ते बोलू शकता. मग आपले त्यांचे होकार येतील म्हणजे पसंती, आणि मग पुढे ठरवणीचा कार्यक्रम होईल ना? अबीरने आबांना दुरुस्त केले. अरे व्हय की लेका, बघितलं नाही, पसंती नाही, बोलणी नाही, आणि मी आपला ठरवणीचा कार्यक्रम बोलत सुटलोय. चुकलं माझं. आबा मोकळेपणाने बोलले. आबा ठीक आहे, काही हरकत नाही. अबीरने एक तर गाठ मारली. जरी आजच्या आज मालिनीच्या घरच्यांनी होकार दिला तरी मी वेळ घेऊ शकतो आणि दोन्ही होकाराशिवाय गोष्ट पुढे जाऊ शकत नाही. मग मागावून बघता येईल काय करायचे ते. आज सकाळी अभिजित दादाशी ज्या प्रकारे तो बोलला त्याचं त्याला खूप वाईट वाटत होते, पण त्याचा नाईलाज होता. दारावरची घंटा वाजली आणि सगळ्यांच्या नजरा दाराकडे वळल्या. आले वाटतं पाहुणे, आई बोलली. मी उघडतो दार, अभिजित बोलला व दार उघडायला गेला. आईने डोक्यावर पदर घेतला. नंदाने सईला आबांच्या बाजूला बसवले. अभिजितने अबीरने दार उघडले. समोर सर्जेराव आणि माणिक उभे होते. त्यांच्या मागे मानिनी व तिची आई उभी होती. या, अभिजित त्यांना बोलत बोलत बाजूला झाला. आबा बसलेले उभे राहिले. सर्जेराव चालत त्यांच्याजवळ गेले. दोघांनी एकमेकांचे हात धरत नमस्कार केला. सारे त्या मोठ्या दिवाणखान्यात बसले. नंदाने किचनमध्ये जाऊन नोकरांना सगळ्यांना पाणी द्यायला सांगितले. सगळे बसले आणि अबीरचं मानिनीकडे लक्ष गेले. ती त्याच्याकडे एकटक बघत होती. अबीरच्या वैभवाने तर हरकून गेली होती. क्रमश. कथेचे हक्क लेखिकेकडे सुरक्षित. कथा आवडत असेल तर नक्की कमेंट द्यायला विसरू नका. कमेंटमुळे आणखीन हुरूप येतो. कथेला लाईक करा आणि मला सपोर्ट करा. Thank you so much. Thanks for watching. Like and comment and do subscribe my channel. Thank you so much.